Hello, welcome to my channel me ani aai. तर मी एक परवाला एक व्हिडिओ बनवला होता, कोमलताई बनसोडे अपंग जीवन संघर्ष या लेडीचा व्हिडिओ बनवला होता. ती खूप कष्टामध्ये होती, खूप दुःखामध्ये होती. कारण काय होतं तर तिच्या मिस्टरांची तब्येत ही खराब झालेली होती. त्यांच्या पोटामध्ये छातीमध्ये दुखायला लागलेलं होतं आणि ती तडफडत होती की माझा भाऊ भावापर्यंत म्हणजे लहान भावापर्यंत कुणीतरी निरोप पाठवा. कारण काय होतं तर तिच्या भावाचा हा मोबाईल स्विच ऑफ होता, म्हणजे तिचा नंबर आहे ना हा ब्लॅकलिस्टमध्ये त्यांनी टाकला होता. आता चुकून गेला होता किंवा त्यांनी स्वतःहून टाकलेला होता किंवा काही यांच्या तोंड वाजलं असेल, बहीण भावाचं होतेच आहे प्रत्येक ठिकाणी. तर तशा वेळेला जर त्यांनी टाकलं असेल तर त्याचं त्यालाच माहिती होतं. अशा वेळेला हिने एक व्हिडिओ टाकलेला होता की तुझ्या दादींची तब्येत बघ कशी खराब आहे म्हणून आणि तू लवकर फोन उचल म्हणून. आणि परत भरपूर लोकांना अशी रिक्वेस्ट केली होती या ताईने, कोमल बनसोडे ताईने. या ताई दोन्ही पायाने अपंग आहेत, त्यांना उभंही राहता येत नाही आणि ती शेजाऱ्या पाजाऱ्यांना पण तिने आग्रह केला की माझ्या मिस्टरांना घेऊन चला म्हणून. तर तिथे कसं आहे ना, मातीगोट्याचं काम करणारे लोक भरपूर आहेत त्या ज्या परिसरामध्ये ती कोमल बनसोडे ताई राहतात तिथे. आणि तशा वेळेला ते सगळे लोक घरून निघून गेलेले होते, माणसं सगळे कामासाठी निघून गेलेले होते. त्याच्यामुळे तिला ही इतकी हयगय करावी लागली. म्हणून तिने रडता रडता एक व्हिडिओ बनवला होता. त्या रेड व्हिडिओमध्ये तिने सांगितलं होतं की कोणीतरी माझ्या भावापर्यंत हा निरोप पाठवा म्हणून. किंवा भरपूर चॅनलवाल्यांना एकामेकाचे घरं माहिती राहतं, एकामेकांचे फोन नंबर असतात त्यांच्याजवळ, म्हणून तिने हे पर्सनल रिक्वेस्ट केली होती. तर अशा वेळेला काय झालेलं होतं, एक भीमकन्या नावाची मुलगी आहे. आता मुलगी आहे की मुलगा आहे, भीमकन्या नावाची एक I D आहे. त्या आय डीने त्या राधा भालेरावला ती लिंक पाठवली. तिला वाईट वाटलं असेल ह्या सगळ्या गोष्टीचं, तिचं चॅनल नसेल बहुतेक, त्याच कारणाने तिने तिला लिंक पाठवली की बघ असा असा व्हिडिओ आहे, तू पण तुझ्या याला एक व्हिडिओ टाक, म्हणजे तुझी I D मोठी आहे आणि जवळपासचे ते जे घर असेल पाच पन्नास किलोमीटरपर्यंतचे आणि एकामेकाला ओळखत असेल ते लोक, त्या उद्देशाने तिने तो ती लिंक टाकली आणि तिने रिक्वेस्ट केली की तू याच्यावर एक व्हिडिओ बनव, ताईला खरंच खूप दुखापत आहे त्यांच्या घरी आणि त्यांची परिस्थिती आता नाजूक आहे त्या भाऊजी जावयांची किंवा त्या भाऊजींची, म्हणजे कोमल बनसोडे ताईच्या मिस्टरांची ही प्रकृती खूप नाजूक आहे आणि तू याच्यावर व्हिडिओ बनव, होऊ शकते कुणाचा ना कोणाचा व्हिडिओ तिच्या भावापर्यंत किंवा नातेवाईकापर्यंत पोहोचल म्हणून. आता अशा परिस्थितीमध्ये तिने व्हिडिओ टाकला. तर राधा भालेरावने काय केलं, ती कमेंट आणि ती I D जे टाकलेली होती ती डिलीट मारली. आता डिलीट मारण्या मारण्यामागचा उद्देश काय होता, हाच उद्देश होता ना की मला नाही टाकायचा आहे म्हणून. म्हणजे एकदा यांच्यावर एक वेळ आली होती तर सगळ्या पब्लिकने सपोर्ट केली होती, बरोबर ना. आणि आता त्या ताईवर जर वेळ आली आणि तिचे जर व्हिडिओ जर एक तिच्या नावाचा करून टाकलेच असता, एवढी मोठ्या आय डीमध्ये कोणाला ना कोणाला सापडलाच असता.
तर काय झालं असतं? काय कमी पडलं असतं? काही कमी पडलं नसतं. कारण आपण इथे काय म्हणतो आहे प्रत्येकाला, प्रत्येक वेळेला प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतोच आहे, प्रत्येक कोणी म्हणतं की यूट्यूब फॅमिली ही आमची फॅमिली आहे, बरोबर ना? मग यूट्यूब फॅमिली ही फॅमिली आहे तर फॅमिली कशासाठी असते? एकमेकाच्या वेळेवर मदत करण्यासाठी असते. तिने पैशाची मदत तर मागितली नव्हती ना कोणालाही. तिने जे काही तिच्याजवळ जमा केलेलं अमाऊंट होतं, जे काही तिच्याजवळ दोन चार पाच रुपये ती मागे टाकायची, शिल्लक टाकायची आणि त्याच्यावरून तिने एका गाडग्यामध्ये पैसे जमा केले होते. तो गाडगा तिने आदल्या दिवशीच फोडलेला होता, कारण थोडंफार दुखणं आधी आदल्या दिवशीपासूनच होतं त्यांना. पण एकाएकी कुठलाही व्यक्ती एवढं मोठं डिसिजन घेत नाही की पटकनच त्यांना नेऊन ॲडमिट करण्याचं, बरोबर ना? मग तिला असं वाटलं असेल की जवळपासच्या डॉक्टरांना मी दाखवलं तर माझे मिस्टर होऊ शकते बरे होऊन जाईल म्हणून, किंवा त्यांना औषध पाणी लागलं की ते थोडेसे चांगले होऊन जाईल म्हणून. त्या उद्देशाने तिने गाडगा फोडला आणि त्या जवळपासच्या डॉक्टराला बोलावलं आणि ते औषध पाणी केलं. पण तरी पण त्यांचं दुखणं काही थांबलेलं नव्हतं. शेवटी तिला पर्याय म्हणजे एकच राहिलेला होता की आपल्या यूट्यूबवर आपण प्रत्येक गोष्टी शेअर करतो, त्याच्यामुळे हे दुखणं एवढं वाढलेलं आहे माझ्या नवऱ्याचं, असं समजून तिने तो व्हिडिओ डाउनलोड केला आणि तो व्हिडिओ पब्लिकपर्यंत पोचला. तर ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोचला, ज्यांच्या ज्यांच्या आयडिया होत्या त्यांनी तर आपल्या व्हिडिओमध्ये थोडंफार थोडंफार त्यांच्याविषयी सांगितलेलं आहे. उदाहरणार्थ जयश्री जयश्रीने राजश्रीने पण सांगितलेलं आहे, ठीक आहे. आणि ज्यांना ज्यांना वाईट वाटलं त्यांनी त्यांनी तिला कॉल केला. त्यावेळेला त्या भ्रमामध्ये म्हणजे दुखण्यामध्ये तिचं पण लक्ष नव्हतं, तर त्या कारणाने तिने पण कोणाचे काही बघितलं नाही, काही नाही, कोणी व्हिडिओ टाकला कोणी नाही टाकला हे कोणी बघितलं नाही. त्या ताईने तर अजिबात बघितलं नाही. आणि जर अशा वेळेला जर आपण मदत नाही करू शकत तर मग काय कामाचे हे यूट्यूब यूट्यूबर काय कामाचं आहे की तुम्ही फक्त एकामेकांच्या घरी जायचं आपली I D मोठी करण्यासाठी, आम्ही यांच्या घरी आलेलो आहे, आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहे, आम्ही असं आहे, आम्ही तसं आहे, ही माझी प्रेमाची बहीण आहे, ही माझी मानलेली बहीण आहे, हे सगळं म्हणण्यासाठी जातो का? वेळप्रसंगी सपोर्ट करायला पाहिजे, यासाठीच आपण एकामेकासोबत जुळलेलो असतो, एकामेकांसोबत प्रेम नातं हे तयार केलेलं असतं. मग तिने जर एक भीमकन्या नावाच्या मुलीने जर तुम्हाला एक मेसेज केलेला आहे की लिंक टाकलेली आहे की बघ कोमल बनसोडेचा व्हिडिओ असा असा आहे आणि तू याच्यावर एक व्हिडिओ बनव म्हणून, तर तुला किती पैसे लागले असते त्याला? तुझे नेहमी दिवसातून चार व्हिडिओ तर असेही अपलोड होतात ना, जर टाकूनच दिला असता एक व्हिडिओ तर काय फरक पडलं असतं? म्हणजे तुम्ही किती स्वार्थी आहे, म्हणजे तुम्हाला किती असं वाटते आहे की आमची I D मोठी आहे तर आम्ही किती, अरे पण तुम्ही पण त्याच मार्गातून निघालेले आहे, तुम्ही इथून दुःखाच्या घडीतून तुम्ही पण निघालेले आहे. आणि एकामेकाला सपोर्ट असावा. आपले नातेवाईक दूर राहतात आणि तुम्ही फॅमिली म्हटलं म्हणजे यूट्यूब फॅमिली जी आपली फॅमिली असते त्यामध्ये यूट्यूबर पण येतात आणि जे काही सबस्क्राईब केलेले लोकं राहतात ते पण येतात, जे कमेंट्स करणारे लोकं राहतात ते पण येतात. तर मग आपण मदत केली तर काय फरक पडतो?
आता त्या ताईने मला एक मेसेज टाकला, भीमकन्या नावाच्या व्यक्तीने मेसेज टाकलेला आहे. तो मेसेज मी थंबनेलला लावते, बघा तुम्ही खोटं आहे की खरं आहे. अरे मी तर खूप लांब राहते तुमच्यापासून, तरीही आपल्याला प्रेम तयार होतंच एकमेकाविषयी. आणि अशा वेळेला जर आपण धावून नाही गेलो तर मग काय कामाचं हे नातं? हे फक्त व्ह्यूज कमवण्यासाठी नातं असतं का? तसे तुम्ही खोटे नाटे कामं करता, तसे तुमच्या कामाला काही तथ्यता राहत नाही. तुमचे पंधरा दिवस भांडणं राहते आणि मग गोडी गुलाबीने तुम्ही राहता. जर एखाद्या प्रामाणिक व्यक्तीचा जर तुम्ही व्हिडिओ टाकला तर काय फरक पडतं, किती कमी होऊन जातं तुमचं. तिने पैसे मागितले नव्हते, तिने हेल्प मागितली नव्हती आणि तिथे जाऊन काही आपण हेल्प करू शकली नसती की ती अपंग आहे म्हणून त्या दाजींना उचलण्याचं, करण्याचं, दवाखान्यात नेण्याचं हे काम तर आपण केलं नसतं ना. एक व्हिडिओ टाकण्याचं फक्त तिने सांगितलेलं होतं त्या लेडीने. म्हणजे काय नातं सांगायचं इथे? हे फक्त एक यूट्यूब म्हणजे पैसा कमवण्याचं माध्यमच नाही आहे. ते इथे आपण एक फॅमिली तयार करतो, त्या फॅमिलीलासुद्धा मदत करण्याचं माध्यम आहे. आणि या माध्य माध्यमातून आपण प्रत्येक कोणी एकामेकाला दुःख सुख शेअर करतो. मैत्री संबंध कायम करण्याचं काय तात्पर्य असतं की आपण एकामेकाला दुःख सांगता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, व्यक्त करता आलं पाहिजे. या सगळ्या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ बनवत असतो आणि प्रत्येकांपर्यंत आपली माहिती गेली पाहिजे असा आपला विचार असतो. जर तुम्ही असं करत असाल तर काय तुमच्यासोबत संबंध ठेवणार आहे? किती मन खराब होत असेल त्या लोकांचं. अरे ती लेडीज नाही तुम्हाला मदत मागू शकत होती. कोमल बनसोडे ही अपंग आहे. अरे ती स्वतःचं जीवन स्वतः कशी कष्टाने उभं करते आहे. ती खोटे नाटे कामं सांगत नाही आहे, खोटं मोठं दाखवत नाही आहे. ती तिच्याजवळ जे सत्य असलं तेच ती दाखवते. त्याच्यामुळे तिची I D मोठी होण्यासाठी तिला त्रास होते आहे. आणि लोकं पण असे जे खोटं नाटं नाटक दाखवतात त्यांच्याच मागे लागले राहते, त्यांचेच व्ह्यूज वाढवण्यामध्ये लागले राहते. अशा वेळेला कोणीतरी कोणाची हेल्प करायला पाहिजे ना. राधा, तुझं हे पूर्णपणे चुकलेलं आहे हे मी तुला सांगते. याच्या मागचं रिझनही सांगते की अशी जर वेळ कुणावर आली तर नक्कीच मदतीला धावून जायचं. आम्ही तुम्ही जवळपास पाच पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर राहता, त्याच्यामुळे सहज आहे कोणी कोणाची मदत मागणे. कुणी कोणाच्या व्हिडिओला जर म्हणते आहे की माझा व्हिडिओ टाकून द्या, तर एवढं तुमचं काम आहे करायचं. काही त्याच्यामध्ये आपलं धनदौलत लागत नाही आहे, खूप वेळ लागत नाही आहे. थोडीफार मदत तर सगळ्यांनी करायलाच पाहिजे ना. हे दुःखाची वेळ कधी कोणावर कशी येईल सांगता येत नाही. हे प्रत्येकाचं दुःख, दुःखाने तर कधी कोणाची साथ सोडलेली नाही आहे. आली वेळ तर सुख आहे, वेळाने येतं, पण दुःख हे कधी कोणालाही येऊ शकतं. दोन मिनटासाठी वेळ का होईना मागे पुढे जर झालं असतं, तिच्या नवऱ्याचा जीव जरी गेला असता तर तिला कोण आहे आधार? म्हणून ती इतकी गहिवरून राहिली होती ना.
तिला असं कधीच रडायला नाही येत. नाही नाही, ती कधीच रडत नाही. ती स्वतःच्या जीवनामध्ये कधी हार मानणारी लेडीज नाही आहे. ती ती स्वतः इतकी स्ट्रॉंग आहे की तिला दोन पायाने धड उभंही राहता येत नाही, तरी ती व्यक्ती इतकी धडपडत होती. तर तुला तरी समजायला पाहिजे होतं ना. आणि तुम्ही बघता एकमेकाचे व्हिडिओ, नाही बघत अशातला प्रकार नाही आहे. आणि स्वार्थी जर बनत असाल तुम्ही की मी कोणाचे व्हिडिओ बघत नाही, मी फक्त माझं माझंच टाकते, तर हा तुमचा स्वार्थीपणा आहे. मी तर काल लाईव्ह घेण्याच्या चक्कर लाईव्ह घेण्यासाठी मोबाईल ऑन केला आणि लगेच त्या ताईचा व्हिडिओ मला दिसला, तर मी लगेचच केलं. लाईव्ह नंतर घेतली मी. लाईव्हमध्ये माझं माझ्या लाईव्हमध्ये पण हा विषय निघाला होता की खरंच ती दुःखी आहे. अशा वेळेला जर तुम्ही मदत नाही करत आहे तर काय तुम्ही प्रेमाची माणसं कहलवल्या जाणार आहे किंवा तुम्हाला प्रेमाची माणसं म्हणून बोलल्या जाणार आहे. अरे साधी सोपी गोष्ट आहे. तुम्ही स्वतःचा स्वार्थ काढणारे लोक दिसतात. अशा दुःखाच्या वेळेला माझ्या व्हिडिओमध्ये तर की माझ्या चॅनलवर तर असे किती लोकांचे मी दुःखांचे व्हिडिओ टाकलेले आहे की ज्यांचं सत्य आहे. उदाहरणार्थ पिंकी मिसाळ, हिचं काही कालांतराने काही असे भानगडी झाल्या होत्या, घरामध्ये त्रासदायक वातावरण निर्माण झालेलं होतं, तेव्हाही मी तिचा व्हिडिओ टाकलेला आहे. विद्याचा पण टाकलेला आहे मी व्हिडिओ. गरिबांना तरी सपोर्ट करायला पाहिजे लोकांनी. अरे त्या ती एवढी कळकळ करते आहे, ती नेहमी म्हणते आहे की माझा व्हिडिओ शेअर करा. शेअर केल्याने काही नाही होत, पुढच्या व्यक्तीने बघितलं नाही बघितलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तिला त्यातून दोन चार पैसे जे मिळतील त्याची तिला ती मदत होईल. तिच्या घरी कोणी नाही आहे, एक मुलगी आहे माही नावाची आणि नवरा बायको दोघंच आहे. नवरा पण ऑटो चालवतो, तोही माणूस बसून खात नाही. अदर यूट्यूबरचं आम्ही बघतोय की बसून खाणारे लोक आहे आणि खोटे खोटे भांडणं दाखवणारे लोक आहे, पण त्यांचा तसा काय प्रकार नाही आहे. लोक जीव तोडून तोडून व्हिडिओ बनवतात की त्यांना व्ह्यूज मिळाले पाहिजे म्हणून, आणि लो पब्लिक काय करतं की अशा भुकट्यांच्या मागे धावतं. आणि भुकटे कोणाचेच नाही झाले आहे, यांच्या आयडिया मोठ्या झालेल्या आहे. ठीक आहे, यांचं स्वकष्ट होतं की यांनी प्रत्येक वेळेला व्हिडिओ टाकला आणि त्यांची I D मोठी होत गेली, मान्य आहे त्या गोष्टीला. पण कधी जर अशी कोणावर वेळ आली तर नक्कीच धावून जायचं. ती बाई तिथेच थडपडणार ना, तिला काही ती काही सक्षम नाही आहे ना. आपल्यासारखी ती सक्षम आहे का? दोन हात पाय सगळं व्यवस्थित आहे का तिचं? ती धावपळ करू शकत होती का त्या काळाला? न घरात सोड, मुलगी शाळेला गेलेली होती, नवऱ्याला जर घरी सोडून गेली असती काही झालं असतं तर ते तिच्या तोंडाला काळं लागलं असतं. परत ती बाहेर गेली असती, बाहेरचे लोक तिला लवकर मिळाले नसते आणि नवरा तडफडला असता, तेही तिला बरं नसतं वाटलं. या कारणाने ती नवऱ्याला सोडून कुठेही बाहेर जात नव्हती. तरी तिने जेवढं प्रयत्न करायचं तेवढं प्रयत्न केलं तिने. आजूबाजूवाल्यांना बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडे माणूस नव्हते, ते तरी काय करणार होते.
तरी पण तिने हॉस्पिटलमध्ये नेलं, ॲडमिट केलं आणि नवऱ्याचा उपचार चालू आहे. एक्सरे, सोनोग्राफी हे काढण्यात आलेली आहे. आता ते थोडे ठीक आहे. तिचा भाऊ पण आलेला आहे, तिची आई पण आलेली आहे, तिचे मामा पण आलेले आहेत. अरे हे आपण एकमेकाचे दुःख सुख सपोर्ट करायला पाहिजे दुःखसुखाच्या वेळेला. आणि हे जर दुःखसुख वाटून नाही घेतलं तर मग काही अर्थ नाही आहे. तर चला, माझं जर कुठे चुकलं असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर धन्यवाद, बाय.